त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे जेवढे काही शासनाच्या निकषाप्रमाणे पाऊस व्हायला पा। पाहिजे त्याच्याकडे शेतकरी पद्धतीने जास्तीचा जा पाऊस जिल्ह्यामध्ये सर्वत्र झालेला आहे त्यामुळे सगळे जेवढे काही मंडळं आहेत ते सगळे मंडळं ओला दुष्काळ म्हणून शासनाला जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या आता हातात मोठा घास घाससुद्धा या पद्धतीच्या पावसानं भिरावून घेतला आहे त्यामुळे अशा वेळी शासनाने ह्यांच्या पाठीशी गंभीरपणा उभं राहून यांना मदत करण्याच्या काळाची गरज आहे तरच शेतकरी जिवंत राहू शकतो ना तर शेतकरी जिवंत राहणार नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला परभणी जिल्ह्यातली वस्तुस्थिती समोर पाठवावी आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी लाभ मिळवून द्यावा अशा स्वरूपाची विनंती करण्यासाठी आम्ही अधिक आलो मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे आणि अतिवृष्टी झालेली आहे तुम्ही पाहिलं असेल गेल्या आठ दिवसापासून सातत्यानं पाऊस कोसळतो आहे आणि अक्षरशः म्हणजे दुळधान झालेली आहे परभणी जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आम्ही अतिवृष्टीची मदतीसाठी मागणी करण्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेबांकडे मी आलो होतो आणि त्यानिमित्तानं परभणी तालुक्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई द्यावी यासाठी आम्ही मागणी केलेली आहे तशाच प्रकारे आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सोयाबीनची लागवड भरपूर झालेली आहे पण येलो मोजॅकसारखा प्राजु प्रादुर्भाव त्या पिकांवर आल्यामुळे प्रचंड प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जे ॲव्हरेज आहे त्या ॲव्हरेजसुद्धा सुद्धा अतिशय कमी येणार आहे म्हणून शेतकऱ्यांना सरसगट मदत करावी अशा प्रकारची मागणी मी या केलेली आहे परंतु ओला दुष्काळ जाहीर करावा असं एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं मागणी केली जाते त्या संदर्भात काही अजितदादांशी बोलणं तुमचं झालं आहे का, का? मी काय निवेदन दिलेलं आहे ओला दुष्काळ असेल सततचा पाऊस असेल किंवा पासष्ट एम एमपेक्षा पेक्षा जास्त पाऊस पडल्यानंतर जे काही एनडी आर माध्यमातून मदत मिळते ती मदत आम्हाला द्यावी आणि सरसगट मदत द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही या निमित्तानं केलेली आहे अजितदादा सकारात्मक आहेत का या सगळ्या निश्चित सकारात्मक आहेत त्यांनी सांगितले की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा हा विषय घेऊ आणि यामध्ये शेतकऱ्यांना मदत करू परंतु कर्जमाफीचा शब्द जो आहे तो महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीत दिलेला होता परंतु अद्याप देखील कर्जमाफी जी आहे ती झालेली नाही आहे काल शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये सुप्रिया सुळेंनी अल्टिमेटम दिले की एका महिन्यात कर्जमाफी करा नाहीतर मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही ते जशा प्रकारचं वचननामामध्ये महा महायुतीनं दिलं होतं तशा प्रकार त्यांनी वचन पाळलं पाहिजे शेवटी निवडणुकीच्या संदर्भामध्ये फक्त घोषणा करायच्या आणि वचन पूर्तता न करणे हे सुद्धा चुकीचं असल्यामुळं आमची सुद्धा मागणी विधानसभेमध्ये हेच होती की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे